नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. लोकसभा निवडणूक ही विधानसभेची रंगीत तालीम समजली जाते. त्यामुळे लोकसभेबरोबरच विधानसभेसाठी देखील तयारी नेत्यांनी सुरू केल्याचे दिसून येत आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी मातब्बर नेत्यांनी तयार केल्याचे दिसून येत आहे. यामध्ये मागील आठवड्यातच पंढरपूर मंगळवेढ्याचे नेते भगीरथदादा भालके यांनी पंढरपूर शहरातील रेल्वे ग्राउंडवर स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त कृषी महोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम, शेतकरी मेळावासह विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच दुसरीकडे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये कोट्यवधीचा निधी आणून कार्यकर्त्यांना बळ देत उद्घाटनाचा सपाटा सुरू केला आहे. तर त्यांचे भाजपमधील सहकारी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी तयारी केली असून लगीनसराई, सांत्वन भेट, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी यावर जोर दिल्याचे दिसून येते. तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी देखील शिवजयंतीनिमित्त व्याख्यानमाला घेतल्यानंतर आता महिला दिनाचे औचित्य साधून भव्य दिव्य असा आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम पंढरपूर शहरातील रेल्वे ग्राउंड येथे महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उभा केल्याचे दिसून येत आहे. तत्पूर्वी मागील 2 दिवसापूर्वीच मंगळवेढा शहरामध्ये भगीरथदादा भालके यांनी खो खोच्या स्पर्धा घेतल्या होत्या. त्यामुळे लोकसभेपूर्वी पंढरपूर शहरात विधानसभेचे वारे वाहू लागले असून मातब्बर नेत्यांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. या सर्व गोष्टीवरून चेअरमन अभिजीत पाटील हे भालकेंना टक्कर तर परिचारक आवताडेंना टक्कर देणार असल्याचे चर्चा पंढरपूर शहरातून दबक्या आवाजातून व्हायरल होऊ लागली आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.